नागपूर येथे वीस मार्चला दीक्षाभूमी ते संविधान चौक येथे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाकरिता शांती मार्चचे आयोजन करण्यात आले आहे. बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या अस्मि अस्मितेचा विषय आहे. बोधगया येथील महाविहार बौद्धांची जागतिक ओळख आहे. मात्र त्यावर पुरोहित ब्राह्मणांनी अतिक्रमण करून बुद्धाचे विद्रुपीकरण चालविले आहे. त्याचा बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया जाहीरपणे निषेध करते. हे विहार रोहि पुरोहित ब्राह्मणांकडून मुक्त करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन करीत आहे. बोधगया येथील महाबोधी महाविहार पुरोहित ब्राह्मणांचे हातून काढून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थापित दी बुद्धिस्टच्या सोसायटी ऑफ इंडियाच्या हाती सोपवावे, यासाठी येत्या वीस मार्चला दुपारी बारा वाजता दरम्यान शांती मार्च आयोजित करण्यात आला आहे. सर्वांनी या शांती मार्चमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन the Buddhist of society of इंडियाच्या वतीने करण्यात आले आहे. सदर शांती मार्च दुपारी बारा वाजता दीक्षाभूमी ते संविधान चौक या मार्गाने भिक्खू गणांच्या नेतृत्वाखाली निघणार आहे. करिता या शांती मार्चमध्ये लाखोच्या संख्येने उपस्थित होण्याचे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलेले आहे. वरील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन शांती मार मार्च मोर्चात सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी शुभ्र वस्त्र धारण करून यावे असे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे.